तर हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात सर्वजण? तर चला, खूप वर्षांनी मी ही recipe ट्राय करणार आहे, कारण तनय मी दोघंच आहे आत्ता आणि म्हणजे जेवणासाठी तरी, त्यामुळे दोघांसाठी काय बनवावं ते समजत नाही. मग म्हटलं जर ट्रायल द्यायचं असेल तर दोघांवरच ट्रायल करते मी, तिघं असल्यावर अजिबात करत नाही. मग आहे तर ते स्वयंपाकाला सुरुवात करणार आहे आत्ता. संपूर्ण स्वयंपाक तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला मात्र विसरू नका. तर चला आपण आता सुरुवात करूया.
तर नमस्कार मंडळी, चला आता आपण स्वयंपाकाला सुरुवात करूया. आपण 4 वाजता काय झालं, 4 नाही, 5-6च्या दरम्यान मी तनयसाठी भात बनवला होता, तर त्याचं ते सांडलेलं गॅसवर आणि असं पाहिलं ना स्वयंपाक करायच्या आधी, तर मग ते खूप राग येतो आणि कडक पण झालं होतं. आता तिथले ते काय लक्षात आलं नाही पटकन स्वच्छ करायचं. जेव्हा स्वयंपाकाला गेली तेव्हा ते लक्षात आलं. मग परत गॅस मी क्लीन करून घेतला आणि जी जाळी होती तर ती पण घासून घेतली आणि मग नंतर लागले स्वयंपाकाला. तर आज तुमच्यासोबत संपूर्ण स्वयंपाक मी शेअर करणार आहे. आम्ही दोघंच होतो तनय मी, म्हणून शॉर्टकटमध्ये आज बनवायचं ठरवलं आणि आज बनवणार आहे पिठलं, सुक्कं पिठलं असतं ना ते बनवणार आहे. तर ही recipe आहे ना मी खूप वर्षापूर्वी खाल्ली होती. मला ते जवळजवळ ह्या recipe ला सुक्या पिठलं असं रोजच खाते, पण सुक्कं पिठलं आहे ना तर ते मी जवळजवळ 7-8 वर्ष झालं खाल्लं नाही, म्हणजे खरंच खाल्लं नाही. तर इकडं बघू शकता तुम्ही बनवायला घेते recipe, जशी आठवल तशी बनवते. काय केलं, सुरुवातीला कढई गरम केली, त्यामध्ये जिरं मोहरी टाकलं, तेलामध्ये कांदा टाकला आणि छान असं भाजून घेतलं आणि नंतर त्यामध्ये मिरच्या टाकल्या. तुम्ही लाल तिखट पण बहुतेक टाकतात, पण आता मला काही आठवत नाही, पण त्याप्रमाणे मी मला जसं आठवेल तसं केलं आहे. आणि मिरची टाकून मी करणार आहे. तर मिरची तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून पण करू शकता, टाकू शकता. तर मी मिरच्या मोठ्या मोठ्या चिरून टाकल्यात, कारण बारीक केलं की तिखट लागतात, मग तर नाही खात नाही जास्त. मग हळद टाकले, मीठ टाकलं चांगलं तेलामध्ये आणि चांगलं हलवून घेतलं. आता त्यामध्येच बेसन पीठ टाकायचं आणि चांगलं हलवून घ्यायचं. तुम्हाला जेवढं बनवायचं तेवढं बेसन पीठ टाकायचं आणि हलवून घ्यायचं त्या मसाल्यामध्ये पूर्ण आपण तयार केला त्यामध्ये. आणि त्यामध्ये नंतर आवश्यकतेनुसार पाणी ओतायचं. लक्षात ठेवायचं, पाणी एकदम कमी ओतायचं, फक्त वाफेवरच ते शिजलं पाहिजे त्यासाठी. आणि गाठी वगैरे झाल्या नाहीत पाहिजे ह्याची पण काळजी घ्यायची. पण हे अशा पद्धतीने केलं तरी गाठी होत नाहीत. तुम्ही पाणीमध्ये मिक्स करून जरी टाकलं तरी चालू शकतं बेसनचं पीठ, पण सुक्कं करायचे त्यामुळे हे असंच आपल्याला करावं लागेल. तर चला फायनली बरोबर असं मला वाटतं की पाणी वगैरे झालं आहे. आता हे काय करते, याला 2-3 वाफ आणून देते, शिजवून घेते आणि झाकण ठेवून एक वाफ आणून दिली. थोडंसं हलवून घ्यायचं जेणेकरून वरून शिजू नये आणि आतून कच्चं राहू नये यासाठी. मग परत चांगलं मिक्स करून घेतलं, हलवून घेतलं. तुम्ही यामध्ये मीठ पण चेक करू शकता. थोडीशी वाफ आल्यागत वाटलं की नंतर मग त्यामध्ये कोथिंबीर टाकली आणि छान असं आहे तर ते हलवून घेतलं आणि परत झाकण ठेवून आता याला आपल्याला वाफलून द्यायचं आहे. तर तुम्हाला वाटेल खाली चिकटतं आहे, ते चिकटतंच खाली, तसं काही इश्यू येत नाही की चिकटलं तर करपलं वगैरे असं वाटत असेल तुम्हाला तर तसं काही नाही, ते थोडं चिकटतंच खाली, कारण सुक्कं बनवलं आहे आपण त्यामुळं. आता काय करते, एका साईडला मी ते आपण सुक्कं पिठलं ठेवलं आहे ना बनवायला, तर ते एका साईडला ठेवते आणि तिथं वाफवून घेते. तर ते थोडं झालं होतं, 5 मिनिटांनी मी लगेच गॅस बंद केला आणि एका साईडला मग भाकरीचा तवा ठेवला आणि भाकरी बनवायला घेतल्या. तर भाकरी काय जास्त नव्हत्या, 2च भाकरी होत्या, कारण तनय आणि मी दोघं होतो मगाशी सांगितल्याप्रमाणे आणि 2च भाकरी बनवल्या. तर भाकरीची recipe म्हटलं आज तुमच्यासोबत मी शेअर करावी. जसं जेवढं पाहिजे तेवढं पीठ घ्यायचं आणि तुम्हाला जर वाटत असेल जास्त पीठ आहे आपल्याला 2च भाकरी बनवायची तर असं मुठीनं बनवायचं, मुठी मुठीने पीठ काढायचं, म्हणजे समजतं की किती भाकरी होतील ते. मग आता एक गोळा घेतला आणि छान असं आता मी थापून घेते भाकरी. तर ही पद्धत आहे ना अशी हातावर गोळा करून घ्यायची आणि असा एक हात वर एक हात खाली आणि बोटाने असं प्रेस करायचं. तर ती पद्धत जुनी आहे आणि मी ही पद्धत आमच्या आजीची बघितली होती, तशीच पद्धतीने मी बनवते आहे. आणि असं एक हाताने थापून घ्यायचा. आता हातात कंडे असल्यामुळे ठीक आहे, पण हातात बांगड्या असल्या ना गावाला वगैरे गेल्यावर तर ते व्यवस्थित आपल्याला करता येत नाही भाकरी, सगळं अडकतं मध्ये मध्ये आणि मग ते भाकरी तुटते असं होतं. त्यामुळे ना कंडे आहेत तर तेच बरे आहेत मला तर वाटतं. इथं भाकरी झाली तवा पण तापलाय. आता काय करते, भाकरी तव्यामध्ये टाकते छान अशी. आणि हा तवा शक्यतो मला काळा करायचा आहे, पण तो काळा होत नाही आहे. किती पण काळा झाला की असं वाटतं आपण त्याला गोरा करूया. तर आता पण ठरवलं त्याला काळा करायचा, पण ते काय होत नाही. बघू आता काय होतं आहे कसं. तर तवा भाकरी टाकले तव्यामध्ये आणि पाणी लावून घेते. तर पाणी मी भाकरीला नेहमी एक भाकरी असो नाही तर 2 असो 3 असो किती पण असो, भाकरीला पाणी लावताना माझ्याकडून पाणी उडतंच खाली, अजिबात असं होत नाही. किती पण तुम्ही हे करा, व्यवस्थित लावायचा प्रयत्न करा, माझ्याकडून ते उडतंच पाणी. तर एक भाकरी भाजेपर्यंत म्हटलं आता दुसरी भाकरी आहे तर ती थापून घेऊया. तर आणि माझं नेहमी असं असतं, एक भाकरी तव्यामध्ये आणि एक भाकरी परातीमध्ये असतेच, थापून तयार राहते, त्यामुळे भाकरी पण माझ्या पटपट होतात. आणि भाकरी गॅसवर पण भाजते. आज म्हटलं उलातनं एकच आहे आणि त्यामुळे ते खरकटं होतं, म्हणून म्हटलं की आता हातानेच तव्यामध्ये भाकरी भाजूया. आणि भाकरी पण खरपूस छान पांढऱ्या शुभ्र झाल्या होत्या. ज्वारी पण छान होती. आता ही ज्वारी आहे तर ती विकतच आणली होती. आता घरी आहे, गावाला गेल्यावर मग घरून ज्वारी धान्य वगैरे आणायचं आहे, पण ही विकत आणलेली ज्वारी ती पण छान होती. मग भाकरी खरपूस बघा भाजून घेतली, फुगलेली भाकरी टम्म.
आणि गरम गरम भाकरी आणि पिठलं तर एक नंबर लागते. पण आता इथे काय मी गरम गरम खाऊ शकत नाही, कारण मला भात पण बनवायचा होता त्यासाठी. आणि इकडं म्हटलं दुसरी पण भाकरी इथे भाजून घेऊया. एक थोडी मोठी आणि एक तनयपुरती छोटी बनवली. तर भाकरीचा शेप माझा सगळ्यांचा एकसारखा नसतो, कमी जास्त असतो. तर चला दुसरी पण भाकरी आहे ना तर ती भाजून घेतली मी. आणि म्हणजे कसं बाकीचे पण कामं असतात त्याला रिकामं. आता जर तनयला इथे एकदम जर मध्येच भूक लागली तर म्हटलं की भाकरी जरी तयार असेल तर तो खाऊ शकतो, भले भात झाला नसेल तर. म्हणून मी पहिलं काय करते, नेहमीच भाजी बनवते. जर त्याला जर भूक लागली असेल तर भाजी आणि भाकरी बनवून ठेवते, मग भात लेट करते असं. तर बघू शकता भाकरी ही पण आपली टम्म फुगली आणि चारी बाजूने एक सारखी भाकरी भाजले. आणि मेन कसं तवा जाड आहे त्यामुळे भाकरी छान भाजते, फुगते, खूप सुंदर होतात. तशा माझ्याकडे लोखंडाचा पण तवा आहे, त्यामध्ये पण भाकरी बनवते, पण कसं होतं त्यामध्ये मला अंदाज येत नाही, भाकरी करपतात असं वाटतं मला. त्यामुळं कसं आहे मी त्यामध्ये बनवायचा प्रयत्नच करत नाही. तर भाकरी बघा ही पण किती छान फुगले आणि सारखी दोन्ही बाजूनी भाजले. आणि फक्त मला भीती वाटते भाकरी करताना ती म्हणजे जी भाकरी फुगल्यावर जी वाफ जाते ना तर ती हाताला भाजते. मला स्वयंपाक करताना काही त्रास नसतो, फक्त मला भाकरीचंच भीती वाटते, कारण भाकरीच्या वाफेने खूप वेळा माझा हात भाजला, चटके बसलेत. तर चला भाकरी पण झाल्यात माझ्या इथं, पिठलं झालं आहे आपलं, भाकरी खरपूस झाल्यात. आणि तुम्हाला पिठलं दाखवते कसं झालं आहे. तर असं वाफेव झालं आहे ते थोडं थोडं. आता मला करपले पण ते नाही करपलं, सुक्कं छान झालं आहे ते. आणि एवढं तेवढं खाली पिठलं आहे त्यामुळं बेसन पीठ चिकटतंच खाली. तर झालं आहे मस्तपैकी आपलं पिठलं तयार. आणि चला झाकण ठेवते, गरम म्हणजे राहील तसंच. आणि आता आपला डाळ भात आहे ना तर तो बनवायला घेते. तर डाळ भातमध्ये इकडं पातेलं गरम केलं, तर बाकीची तयारी करत तोपर्यंत पातेलं थोडंसं जास्तच गरम झालं, त्यामुळे ते काळं झालं. आणि तेलामध्ये काय केलं मग जिरं मोहरी कढीपत्ता टाकला, कढीपत्ता नाही सॉरी जिरं मोहरी टाकलं, कांदा टाकला, टोमॅटो टाकलं त्याच्यासोबत आणि काळा तिखट आणि हळद टाकली. आता काळं तिखट मी नेहमीच भातामध्ये टाकते, तुम्ही मिरच्या पण टाकू शकता. पण मिस्टर जेवायला नव्हते, त्यांना काही काळा तिखटाचा भात आवडत नाही, मिरचीचा आवडतो, त्यामुळे मग ते नसले की मग मी काळा तिखटाचा भात बनवते. मग नंतर तांदूळ आणि डाळ आहे तूर डाळ, ती धुवून टाकली आणि त्याच्यामध्ये पाणी ओतलं आणि चवीपुरतं मीठ टाकलं आणि भात आहे तर तो शिजायला ठेवला. तर भात आहे तर तो मीठ टाकून शिजायला ठेवला, भात पण शिजला थोड्या वेळाने आणि मस्त असा गरमागरम भात आपला तयार झाला आहे. चला मी आता काय करते, झाकण तसंच ठेवते आणि ताट बनवायला घेते. तर मस्त असं आजचं जेवण आपलं तयार आहे. संपूर्ण recipe तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. मस्त मस्त गरमागरम भाकरी, डाळ भात, तिखट आणि पिठलं सुक्कं आणि कांदा, लोणचं पण आहे. तर मी नव्हतं घेतलं कारण घसा बसलेला त्यामुळं. मग चला जेवण करते. जेवण झालं की नंतर भांडी वगैरे kitchen वगैरे क्लीन करून घेतलं आणि पाणी पहिलं भरून घेतलं. पाणी बारीक होतं, नुकतंच आलं होतं, पण म्हटलं की कंटाळा पण आलेला, मग म्हटलं पहिलं पाणी भरून घ्यावं. फास्ट पाणी यायची कधी आता वाट बघत बसायची, त्यामुळे पहिलं पाणी भरून घेतलं मी.
kitchen वगैरे क्लीन झालं की कसं आपलं बाकीचं काम वगैरे करायला पण रिकामं असतं आणि मोकळं छान वाटतं. आणि माझ्या डेली व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवते माझं kitchen क्लीन केलेलं. तर पाणी बघू शकता किती बारीक येतं आहे, एकदम करंगळीपेक्षा पण बारीक पाणी येतं आहे. आणि इकडं मी कपड्याच्या घड्या घालत, पाणी भरून झालं माझं, कपड्याच्या घड्या पाणी भरेपर्यंत मी कपड्याच्या घड्या घालत होती. आणि तनयने बघा भांड्यासोबत कसा खेळत होता आणि बेडरूममध्ये पसारा असा मांडून ठेवला होता. मी आवरायचं बघते आणि हा ते सगळे हे करायचं बघतो, सगळा पसारा करायचा बघतो. तर सगळं बाकीचं काम आवरेपर्यंत माझं पाणी पण भरून झालं आणि पाणी भरल्यावर खूप छान वाटतं.
तर चला फायनली झालं आहे सगळं. आता थोडीशी फ्रेश वगैरे होते, थोडंसं स्किन केअर करते संध्याकाळचं. आणि आजचा ब्लॉग आहे तो इथेच एंड करते. कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला मात्र विसरू नका. Bye bye.